वर्धात प्रहार जनशक्ती पक्षाचे मशाल आंदोलन. शिवाजी चौकात प्रहार जनशक्ती पार्टीच्या कार्यकर्त्यांना केले पोलिसांनी डिटेन. प्रहारच्या कार्यकर्त्यांकडून छत्रपती शिवाजी महाराज चौकात सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी. महाराष्ट्रभर प्रहार जनशक्ती पक्षाचे आज मशाल आंदोलन. आमदारांच्या घरासमोर मशाल घेऊन जाण्याच्या तयारीत असलेल्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी रोखले. जिल्हाध्यक्ष विकास दांडगे यांच्यासह प्रहारच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी घेतले ताब्यात.
सरकारने 2025 ची सरकार येण्याच्या अगोदर सरकारने आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात येईल, परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही, शेतकऱ्यांच्या हमीभावाला भाव मिळाला नाही. आमच्या या आणि दिव्यांगांना 6,000 रुपये महिना मिळण्यात यावा, या प्रमुख तीन मागण्यांकरिता आज संपूर्ण राज्यभर आणि प्रहार जनशक्ती पक्षाचा आज वर्ध्यामध्ये या ठिकाणी मशाल आंदोलन आमदारांच्या समोर होतं. परंतु सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. परंतु आज जरी आज आम्ही या ठिकाणी थांबलो असलो, परंतु पुढच्या काळात आम्ही थांबणार नाही. याही पेक्षा तीव्र आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल.
तुमच्या कार्यकर्ते
बिलकुल शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे. सरकारने निवडणुकीच्या अगोदर आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करण्यात येईल आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यात येईल, परंतु आता मात्र सरकार यू टर्न घेत आहे आणि आता म्हणतं की आम्ही हे दिलेला शब्द पाळू शकत नाही. हे अत्यंत चुकी आहे. शेतकऱ्यांची थट्टा या ठिकाणी सरकार करत आहे. जे नाही मागितलं ते देत आहे ना, जे पाहिजे ते सरकार देत नाही आहे. म्हणून आज प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सन्मान्य बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात वर्धा जिल्ह्यामध्ये आज आमचं हे मशाल आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.